ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हे शिवसाधकांनो, हे शिवभक्तांनो, आज आपण शंभू शंकरा, काशी विश्वनाथ बाबा, चंद्रमौळी कैलासवासी, अनादि अनंत आणि निर्विकारी अशा त्रिलोकीनाथ भगवान शिवांना वंदन करून आपण आरंभ करत आहोत आजच्या व्हिडिओमध्ये स्कंद पुराणाच्या शिवसंहिता या अद्भुत ग्रंथातील पहिला अध्याय संक्षिप्त रूपात. हा अध्याय म्हणजे केवळ कथा नव्हे, तर ब्रह्मतत्वाचं उलगडणारं दिव्य दार आहे आणि या दारातून प्रवेश करतो स्वतः भगवान शिवांच्या वचनातून. तर साधकांनो, हे शिवभक्तांनो, ह्या अध्यायाचे श्रवण शेवटपर्यंत नक्कीच करा. स्कंदपुराणातील शिवसंहितेचा हा पहिला अध्याय जेव्हा आपण मनःपूर्वक ऐकतो तेव्हा आपल्या अंतर्मनात एक दिव्य बदल घडतो. अहंकार गळून जातो, आत्म्याचं स्वरूप उमगू लागतं, आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी बदलते आणि दुःखांना सामोरे जाण्याची शक्ती मिळते. या अध्यायाचं रोज श्रवण केल्यास शिवाची कृपा आपल्याला आपसूक प्राप्त होते. यामध्ये पाहणारा आणि पाहिलं जाणारं दोघं एकच आहेत हे समजतं. तर चला कथेला सुरुवात करूया. आपण सर्वजण या कथेच्या माध्यमातून कैलासावरचा दिव्य क्षण अनुभवत आहोत. काळ हा थांबत नाही, पण त्या क्षणी थांबला होता, कारण कैलास पर्वतावर एक अमृतस्राव होत होता. त्या क्षणी भगवान शंकर ध्यानस्थ होते. त्यांच्या भोवती हिमवर्षाप्रमाणे शांती आणि अंतर्यामात ब्रह्मसंधान. समोर बसलेला होता तेजस्वी, कुशल आणि विचारमग्न कुमार कार्तिकेय. शंकराच्या चेहऱ्यावर अव्यक्त स्मित. अशा क्षणी पुत्राने विचारले, हे पिता प्रभू, आपण कोण आहात? हे विश्व आपल्यामधूनच का जन्मतं? ब्रह्मा, आत्मा, तत्व हे सारे आपल्यातून कसे येतात आणि या सर्वांचा मूळ आधार काय आहे? तेव्हा भगवान भोलेनाथ डोळे उघडतात आणि अत्यंत शांत पण साऱ्या सृष्टीला थरथरून टाकेल असा आवाज करतात. भगवान शिव स्कंदाला म्हणतात, हे स्कंद, मी तुला सांगतो मी कोण आहे हे जाणणं म्हणजेच परब्रह्म जाणणं. अजन्म आहे, मी एकमेव आहे, माझ्याशिवाय काहीच नाही. मी ना स्त्री आहे ना पुरुष ना नपुसक. मी ना सगुण आहे ना निर्गुण. मीच सगुण रूप घालतो आणि मग निर्गुणामध्ये विलीन होतो. हा जो सारा सृष्टीचा पसारा आहे त्याचा आदिकाल मीच आहे, त्याचं पालन करणारा मीच आहे आणि त्याचा संहार करणारा तो देखील मीच आहे. ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे भिन्न नव्हेत, हे प्रिय भक्तांनो, शिव पुढे म्हणतात, या अध्यायात भगवान शिव ज्या स्वरूपाचं वर्णन करतात ते अहम ब्रह्मास्मी या वेदवाक्याशी जुळतं. कारण जेव्हा शिव स्वतः म्हणतात की मीच ब्रह्मा, मीच विष्णू आणि मीच शंकर आहे, तेव्हा ते आपल्याला एक अत्यंत सूक्ष्म तत्वाची ओळख करून देतात. तीन देव नव्हे तर तीन कार्यरूप आहेत. एकच तत्व जे निर्माण करतं, रक्षण करतं आणि शेवटी संहार करतं. ब्रह्मा म्हणजे निर्माण करणारी बुद्धी, विष्णू म्हणजे जपणारी भावना आणि शंकर म्हणजे संहार करून नवनिर्माण घडवणारी जाणीव. म्हणजे तिन्ही शक्ती शिवाच्याच आणि याचा सर्वांचा मूळ स्रोत एकच म्हणजे शिवतत्व. तर हे प्रिय शिवभक्तांनो, शिव पुढे सांगतात, मीच आत्मा आहे जो प्रत्येक जीवामध्ये आहे. मी पाताळातही आहे, स्वर्गातही आहे. मी अणुअणुत आणि ब्रह्मांडातही आहे आणि तरीही मी कुठेही नाही. या कथेमागील तात्विक गाभा असा आहे की शिव म्हणजे त्या साक्षीभावाचं स्वरूप आहे, जे पाहतं पण गुंतत नाही, जे सृष्टीत आहे पण सृष्टीवर नियंत्रण ठेवतं, जे आपल्यामध्ये आहे पण आपण त्याला ओळखत नाही, तोच मी शिव आहे. हे शिवसाधकांनो, भगवान शिव पुढे म्हणतात, सृष्टीचा पसारा तो केवळ माया आहे. या मायेत अडकतो तो जीव आणि मायेतून सुटतो तो शिव आहे. जो मी म्हणतो तो बांधला जातो आणि जो मी नाही म्हणतो तो मुक्त होतो. हे कार्तिकेय, मी त्या मायेला ओलांडले आहे, म्हणूनच मीच सदाशिव आहे. या गोष्टीचा गाभा असा, आपण जेव्हा मी देह आहे असं मानतो तेव्हा संसार आहे, पण जेव्हा मी आत्मा आहे आणि देह हे केवळ साधन आहे असं समजतो तेव्हाच खऱ्या अर्थाने शिवतत्व उलगडतं. शिवभक्तांनो, आज आपण अनुभवलं शिवाचं आत्मस्वरूप, जे शब्दाच्या पलीकडचं आहे, पण त्या शब्दांनी आपल्याला दिशा दाखवली शिवाकडे आणि आत्म्याकडे, मुक्तीकडे पाहण्याची. उद्याच्या अध्यायात आपण अधिक खोल जाऊ, शिवाच्या मूळ तत्वाची दुसरी झलक पाहू. तोवर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा आणि अंतर्मनात शिवाची साक्ष जागवणं सुरू ठेवा. हर हर महादेव. तर आजची कथा येथेच थांबूया आणि आरतीसाठी सर्वजण तयार व्हा. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शिवकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा जय देव जय देव. जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाल उठिले, ते त्वा शूर्पणे प्राशान केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव. जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदराणी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासांतरी जय देव जय देव. जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहार, सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय, दिगंबराय कदिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरधूपं दीपं समर्पयामि. हे शिव प्रिय शिवभक्तांनो, आजच्या कथेमध्ये तुम्हाला जर आनंद मिळाला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. शेवटपर्यंत ही कथा श्रवण करण्यासाठी धन्यवाद.